नमस्कार. आज भाद्रपद कृष्णाष्टमी शके 1936 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे ते अंबरनाथ रेल्वे स्थानकात लवकरच 57 नवीन स्वयंचलित तिकीट देणारी यंत्र. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची केदार दिघे यांची मागणी. आणि जिल्ह्यातील धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे रेल्वे स्थानकात 14 स्वयंचलित तिकीट देणारी यंत्र लवकरच बसवली जाणार आहेत. खासदार राजन विचारे यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. मध्य रेल्वेच्या स्थानकावरील तिकीट खिडकीवरील गर्दी कमी होण्यासाठी 288 स्वयंचलित तिकीट देणारी यंत्र बसवली जाणार आहेत. त्यापैकी 14 यंत्र ठाण्यात बसवली जाणार आहेत. ठाणे रेल्वे स्थानकातून रोज 6.5 लाख प्रवासी प्रवास करत असतात, तर रेल्वेला दरमहा 13 कोटींचा महसूल मिळतो. सध्या ठाणे रेल्वे स्थानकात 18 स्वयंचलित तिकीट देणारी यंत्र आहेत, मात्र यापैकी काही यंत्र अनेकदा बंद असतात. मध्य रेल्वेच्या स्थानकावर सध्या 382 स्वयंचलित तिकीट देणारी यंत्र आहेत, त्यापैकी 98 बंद आहेत. ठाणे रेल्वे स्थानकात 4 यंत्र कायमस्वरूपी बंद आहेत. आता रेल्वे महामंडळानं 288 नवीन स्वयंचलित तिकीट यंत्रासाठी निविदा प्रक्रिया सुरू केली असून येत्या 2 महिन्यात ही नवीन यंत्र रेल्वे स्थानकात लागतील असं रेल्वे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या नावानं बनावट फेसबुक पेज तयार करण्यात आलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याण शहर आणि IT विंगने हा प्रकार उघडकीस आणला असून या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. गेले कित्येक दिवसापासून या पेजद्वारे राज ठाकरे यांच्या नावानं दिशाभूल केली जात होती. पक्षाचे IT विंगचे कल्याण चिटणीस कासम शेख यांनी हा प्रकार उघडकीस आणला.
राज ठाकरे यांच्या नावानं हे पेज चालवलं जात असलं तरी राज ठाकरे यांचं फेसबुकवर एकही अधिकृत पेज नसल्याची माहिती शेख यांनी दिली. राज ठाकरे असल्याचे भासवून पेज लाईक केलेल्या लोकांची संवाद साधण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केली आहे. आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्याची सूचना जिल्हाधिकारी पी वेलारसू यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत त्यांनी ही सूचना केली. पेड न्यूज संदर्भातील तक्रारींकडे लक्ष द्यावं, पोलीस यंत्रणेशी संपर्क ठेवावा, मतदान यंत्र, मतदान केंद्र तसंच अन्य निवडणूक विषयक साहित्याची पूर्वतयारी करावी, प्रचारादरम्यान होणारी भाषणं बारकाईनं ऐकावी, जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था सुरळीत राहील अशा अनेक सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी या बैठकीत दिल्या. आगामी विधानसभा निवडणुकीत ठाणे शहर मतदारसंघातून शिवसेनेमध्ये इच्छुकांची भाऊगर्दी झाली असून तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांनीही या मतदारसंघातून उमेदवारी मागितली आहे. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे राजन विचारे निवडून आले होते. आता ते खासदार झाले असल्यानं या मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी अनेक इच्छुक देव पाण्यात घालून बसले आहेत. त्यातच शिवसेनेमध्ये अनेक मंडळी प्रवेश करत असून यामुळे निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये नाराजी आहे. एकेकाळी आनंद दिघे यांची ठाणे जिल्ह्यावर एक हाती सत्ता होती. आनंद दिघे यांचे केदार दिघे हे पुतणे असून त्यांनी IT क्षेत्रात काम केलंय. युवा सेनेत ग्रामीण जिल्हा निरीक्षक म्हणून ते सध्या काम पाहत आहेत. आयारामांना उमेदवारी देण्यापेक्षा निष्ठावंतांना उमेदवारी द्यावी यासाठी केदार दिघे यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन ठाणे विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा मानस व्यक्त केला.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
सध्या पावसानं काहीशी विश्रांती घेतली असली तरी जिल्ह्यातील धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा असल्याचं दिसतंय. धामणी, कवडास ही धरणं भरून वाहत आहेत. भातसा धरणाचीही तीच परिस्थिती असून भातसा धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 942 दशलक्ष घनमीटर असून सध्या धरणामध्ये 929 दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा आहे. म्हणजे धरणामध्ये 99% पाण्याचा साठा आहे. तीच परिस्थिती ठाणे आणि आजूबाजूच्या परिसराला पाणीपुरवठा करणाऱ्या बारवी धरणाची असून बारवी धरणाची क्षमता 180 दशलक्ष घनमीटर असून सध्या धरणामध्ये 180 दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा आहे. म्हणजे हे धरण पूर्णतः भरले. सातबाऱ्याच्या उतार्यावर काही नोंद करण्यासाठी 5000 रुपयांची लाच घेताना खुटघरचे तलाठी सजा यांना रंगेहात पकडण्यात आलंय. या प्रकरणातील तक्रारदारांना त्यांच्या शेतजमिनीच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर लीज पेंडन्सीची नोंद हवी होती. यासाठी खुटघरचे तलाठी सजा असलेल्या प्रभाकर चौधरी यांनी ही 5000 रुपयांची मागणी केली होती. तक्रारदारांनी या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रचलेल्या सापळ्यात प्रभाकर चौधरी हे शहापूरच्या तहसीलदार कार्यालयात तक्रारदारांकडून 5000 रुपये घेताना रंगेहात पकडले गेले. ठाण्याप्रमाणेच कळवा ते अंबरनाथ दरम्यानच्या रेल्वे स्थानकांवर 43 स्वयंचलित तिकीट देणारी यंत्र बसवली जाणार आहेत. अलीकडेच कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथ पर्यंतच्या रेल्वे स्थानकांची पाहणी करून प्रवासी आणि रेल्वेच्या समस्यांची माहिती करून घेतली होती. प्रत्येक स्थानकावर असलेली स्वयंचलित तिकीट देणारी यंत्र ही नादुरुस्त होती आणि यंत्राअभावी प्रवाशांना तिकीट मिळण्यासाठी त्रास होत होता. हा मुद्दा श्रीकांत शिंदे यांनी संसदेच्या अधिवेशनात उपस्थित केला होता. तसंच रेल्वे मंत्री सदानंद गौडा यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदनही दिलं होतं. शिंदे यांच्या पाठपुराव्यानंतर रेल्वे प्रशासनानं कळवा ते अंबरनाथ पर्यंतच्या रेल्वे स्थानकांवर 43 स्वयंचलित तिकीट यंत्र बसवण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये कळवा 4, मुंब्रा 3, दिवा 2, कोपर आणि ठाकुर्ली प्रत्येकी 1, डोंबिवली 8, कल्याण 10, विठ्ठलवाडी 2, उल्हासनगर 6 तर अंबरनाथ रेल्वे स्थानकात 6 स्वयंचलित तिकीट देणारी यंत्र बसवली जाणार आहेत.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे ते अंबरनाथ रेल्वे स्थानकात लवकरच 57 नवीन स्वयंचलित तिकीट देणारी यंत्र. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची केदार दिघे यांची मागणी आणि जिल्ह्यातील धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.